अगदी तळागाळात जाऊन आपल्या गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात आणि अनेक उपक्रमातून कार्यक्रम राबवतात. त्यासाठी श्रीनिवास पाटील चव्हाण साहेब तसेच निवृत्तीदादा कांबळे साहेब यांनी आग्रहाची विनंती केलेली आहे की सन्माननीय माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांचं आम्हाला स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ या तेलंगणा दुकान मंडळातून आलेले एम एल ए आमदार आमचे हृदयस्थान लक्ष्मीकांत तोटा साहेब, खासदार साहेबांचे प्रतिनिधी श्रीनिवास चव्हाण साहेब, मोसनाई साहेब, धोंडीबा मामा, निवृत्ती अण्णासाहेब, वायजी काका, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय मुख्याधिकारी तानाजी चव्हाण साहेब, महेश पाटीलजी, डॉक्टर धुमाळे साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ आमचे पोलीस पाटील काका, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे माता आणि सर्व भगिनीनो, सरजी तोटा साहेबांना मी सांगू इच्छितो की या ठिकाणी जो बतकम्मा सण या ठिकाणी जो आमचे सर्व माझे माता भगिनी या ठिकाणी गेल्या शंभर वर्षापासून या ठिकाणी परंपरा चालू आहे. तो परंपरा लोप होत होता, म्हणजे कमी प्रमाणात झालं होतं. मला वाटत होतं की बाबा आमच्या माता भगिनीचं स्वप्न थोडं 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 कमी होत चाललं होतं. फक्त बोटावर मोजल्या इतकं बतकम्मा सण या ठिकाणी करत होते. तेव्हा कधी वाटलं की बा आपल्या आईचं स्वप्न, आमच्या माता भगिनीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी देगलूर नगर परिषदेकडून या ठिकाणी पहिल्यांदा जेव्हा सुरुवात केलो आठ वर्षापूर्वी, पहिल्यांदा माझे आमचे माता भगिनी शंभर ते दोनशे त्या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी आले होते. फक्त दोनशे माता भगिनी. वाढत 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 त्याचं स्वरूप बाउंड्रीमध्ये या ठिकाणी होते.
या ठिकाणी आपल्या तेलंगणाचे जेवढे माझे माता बहिणी या ठिकाणी आपल्या तेलंगणामध्ये दिलेले आहेत, ते सर्व माझे बहिणी या ठिकाणी बतकम्मा दिवशी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहतात. या आमच्या बतकम्मा देवीचं सर्वजण मिळून या ठिकाणी सण आपण साजरा करतो. आज जो काही बतकम्मा या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय या ठिकाणी आपण काढण्यात आलेलं आहे, त्याच्या या ठिकाणी परीक्षक ते महिला आहेत. मी महिलांना कधीही म्हणत नाही की आपण कोणाचं काढावं कोणाचं काढू नये. त्यांनी ठरवावं आणि त्यांनीच ठरवलेलं आहे की पहिलं बतकम्मा कोणाचं, दुसरा कोणाचं, तिसरा कोणाचं आणि पाच उत्तरजात पाच बक्षीस कोणाचे. आणि आम्ही आमच्या माता बहिणीला सांगितलेलं आहे जेवढे परीक्षकांना, तुम्ही घरी गेल्यानंतर आपल्या नवऱ्याला सुद्धा सांगायचं नाही. म्हटलं की नाही? या ठिकाणी डिक्लेअर फक्त आमचे बहिणी या ठिकाणी करणार आहेत. त्या ठिकाणी कोणाचंही असं वाटू नये की माझ्या माता भगिनींना त्यांचंच प्रथम काढले, यांचंच द्वितीय काढले, यांचंच तृतीय काढले. सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, या ठिकाणी आपल्याला खूप वेळ झालेला आहे. या ठिकाणी आपलं बरंच काही कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपलं भाषण तर आपण दररोज आपण ऐकतो, पण आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहात. त्यामुळं मा सर्व माझ्या माता भगिनींना हात जोडून विनंती करतो की कोणीही कोणाचं प्रथम काढलं, द्वितीय काढलं तर नाराज होऊ नका. एक तुमचा लाडका भाऊ समजून त्याला माफ करा, ही सर्वांना मी हात जोडून विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करावं. सौ संगीताताई संजय तोनसुरे यांना विनंती करतो की आपण तयार राहायचं आहे. सौ सुरेखाताई विशाल पवार यांचं नंतर निरीक्षक म्हणून ज्यांनी काम पाहिलेलं आहे असे डॉक्टर सौ पूजा सचिन गायकवाड ताईचं आपल्याला सन्मान चिन्ह प्रशस्ती प्रमाणपत्र देऊन शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. कार्यक्रम दिसत नाही. मटके यांना विनंती करतो की त्यांनी तयार राहायचं आहे. सो अर्चनाताई निळकंठ मटके. आदरणीय पोलीस निरीक्षक मुंडे साहेब असतील तर कृपया आपण मंचाकडे यायचं आहे.
तसेच माननीय श्री सतीश पेंढारकर साहेब, कार्यकारी अभियंता, महावितरण देगलूर यांना विनंती, त्यांनी मंचावर यायचं आहे. नारायण सावकार मामडे यांना विनंती करतो की त्यांनी सतीश सर पेंढेकर साहेब यांचा शाल श्रीफळ देऊन. यानंतर डॉक्टर विश्वनाथ मलशेटवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मंचाकडे यायचं आहे. तसेच डॉक्टर श्री एस ए मुजीब, उपजिल्हा रुग्णालय देगलूर यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचाकडे यायचं आहे.
हा, एक मिनिट. लवकर.
Audio Jungle.